मिरजेत स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी मुक्तपणे व्यक्त व्हा विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मिरजेत प्रथमच अत्यंत प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरणाऱ्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मुक्तपणे व्यक्त व्हा संवाद यशस्वी व्यक्तिरेखांसोबत या शीर्षकाने आयोजित हा कार्यक्रम शनिवार 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता बालगंधर्व नाट्यगृह, मिरज येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन न्यू इंग्लिश स्कूल मिरजच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. यामध्ये देशातील तसेच जिल्ह्यातील यशस्वी व्यक्ती विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या तयारीत प्रेरणा आणि दिशा देणार आहेत. प्रमुख वक्ते आणि मार्गदर्शक: सत्यम गांधी IAS, परीक्षेची गुरुकिल्ली या विषयावर मार्गदर्शन. संदीप घुगे IPS, जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली, व्यक्तिमत्व विकासासाठी स्वयंशिस्त या विषयावर मोलाचे विचार. कल्पना वारवकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सांगली. प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज. स्मृती पाटील, उपायुक्त. कार्यक्रमात विद्यार्थी मुक्तपणे संवाद साधू शकतील, प्रश्न विचारू शकतील व यशस्वी व्यक्तींच्या अनुभवातून शिकू शकतील. आज या कार्यक्रमाची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष विनोद परमशेट्टी तसेच बाबासाहेब आळतेकर, डॉक्टर संजय भावळ, अतिश अग्रवाल, मंदार वसगडेकर उपस्थित होते. संघटनेकडून सर्व विद्यार्थ्यांना आणि स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या इच्छुकांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सेंटर कॅमेरा खाली हा.
ती पट्टी असते चौकट.
हा.
नमस्कार. सगळ्यांना आज विनंती किंवा एक आव्हान करण्यात येत आहे. सांगली मिरज कुपवाड आणि माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संयुक्त तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. तर कार्यक्रम अतिशय चांगला, म्हणजे जे नवीन 11वी नंतरची मुलं एक डोळ्यात स्वप्न घेऊन पुढे जात असतात की कुठल्या तरी चांगल्या पदावर जायचं आहे, पण करायचं काय हे कळत नसतं. अशा माध्यमातून सांगली मिरज कुपवाडचे आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेब असतील, त्यांचा एक चांगल्या विषयावर ते बोलणार आहेत, ते आहे की स्पर्धा परीक्षांची गुरुकिल्ली. आणि माननीय SP साहेब श्री संदीप घुगे साहेब यांचा एक विषय एक चांगला आहे की व्यक्तिमत्व आणि स्वयंशिस्त, अशा दोन चांगल्या व्यक्तिमत्वांचा आपल्याला मार्गदर्शनपर एक कार्यक्रम 2 ऑगस्ट रोजी ठेवण्यात आलेला आहे बालगंधर्व नाट्यगृह इथं. आणि यामध्ये माननीय ॲडिशनल SP madam असतील, माननीय गिल्डा साहेब DYSP Miraj असतील आणि मी असेल, अनेक अधिकारी येऊ शकतात की जे मुलांच्या प्रश्नांची उत्तरं देतील. तरी सगळ्या ज्या मुलांना जे काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना आहेत किंवा बसलेले आहेत, त्या सगळ्यांना माझी विनंती किंवा आव्हान आहे की आपण या सगळ्या कार्यक्रमांना अवश्य या. आपल्या मनातील सगळं मुक्तपणे तुम्ही व्यक्त व्हा इथे आणि आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्याही मांडा आणि एक चांगलं आणि एक सुदृढ आपलं जे भविष्य आहे त्या घडवण्यासाठीचा या कार्यक्रमाचा आपण सगळ्यांना नक्की उपयोग होईल. धन्यवाद.